तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये ज्यांनी आपल्या कष्टाने, आपल्या घामाच्या जोरावर ज्यांनी मुंबई घडवली, अशा गिरणी कामगारांची व्यथा, त्यांच्या घरांचा जो काही प्रश्न आहे तो अद्यापही संपता संपत नाही. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या तरी म्हाडाकडून गिरणी कामगारांसाठी जवळजवळ 81,000 घरे ही MMR रिजनमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि ती म्हणजे बदलापूर या ठिकाणी. आतला बदलापूर जवळच शेलू या ठिकाणी 30,000 घरे आणि वांगणी या ठिकाणी 51,000 घरे ही बांधली जाणार आहेत. परंतु तेथील घरांच्या किमती ह्या कमी व्हाव्यात यासाठी आता गिरणी कामगार बांधवांनी किंवा संबंधित संघटनांनी मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात आता त्यांनी आपला विरोध दर्शवलेला आहे, नापसंती दर्शवलेली आहे आणि जे काही सहमती द्यायला हवी ती अद्यापही दिलेली नाही. कारण फक्त एकच आहे की या घरांच्या किमती कमी व्हाव्यात आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही गिरणी कामगार बांधवांचा जो काही घरांचा विषय मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जवळजवळ 1.5 लाख गिरणी कामगार आहेत जे घरांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि शासनाने सांगितलं की 1.5 लाख गिरणी कामगारांना आम्ही मुंबईमध्ये घरे देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं MMR रिजनमध्ये म्हणजे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत जे काही जागा उपलब्ध असेल, जी काही घरे बांधली जातील, तीच घरे आता गिरणी कामगार बांधवांना हस्तांतरित केली जाणार आहेत, विक्री केली जाणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, शेलू या ठिकाणी जे काही 30,000 घरे आहेत आणि वांगणी या ठिकाणी जे काही 51,000 घरे बांधली जात आहेत त्या घरांची किमती सध्या तरी 9.5 लाख रुपये ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणून एरियाच्या मानाने किंवा लोकॅलिटीच्या मानाने आणि गिरणी कामगार बांधवांना घरे देत आहे याचा जर विचार केला, सारासार विचार केला तर या घरांच्या किमती कुठेतरी कमी असायला हव्यात. आणि त्यासाठी आता गिरणी कामगार संघटनांनी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केलेली आहे आणि या किमती 9.5 लाखावरून 6 लाख कराव्यात आणि त्याच्यानंतरच आम्ही या घरांना संमती देऊ असे ठाम निर्णय संघटनांनी घेतलेला आहे. आता महत्त्वाचं लक्षात घ्या मित्रांनो, नेमकं काय या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, तरच संमतीपत्र सादर करणार. आता बघा, वांगणी आणि शेलूतील घरांना काही संघटनाचा तर काही संघटनांचा वांगणीतील घरांना विरोध आहे. बघा, काही संघटनाचा विरोध शेलू येथील घरांना आहे, काही संघटनाचा विरोध वांगणी येथील घरांना आहे. पण असे असताना राज्य शासनाने किंवा राज्य सरकारने आता शेलू वांगणीतील घरांसाठी कामगार किंवा वारसांकडून संमतीपत्र घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार म्हाडाच्या संगणकीय प्रणालीचा वापर करून म्हाडाकडून संमतीपत्र स्वीकृतीसाठी एक स्वतंत्र लिंक तयार करण्यात आली आहे. लवकरच या लिंकद्वारे संमतीपत्र घेण्यास सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर आता शेलूतील घरांच्या किमती कमी करण्याच्या मागणीसाठी कृती संघटना आक्रमक झाली असून किमती कमी झाल्याशिवाय संबंधित पत्र सादर करणार नसल्याचा निर्णय घेतलेला आहे. आता नित्यनियमाप्रमाणे म्हाडा या गिरणी कामगार बांधवांकडून किंवा त्यांच्या वारसांकडून संबंधित पत्र घेणार आहे की आम्ही अमुक अमुक 6, 9 लाख, 9.5 लाख किंमत ठेवलेली आहे, मला ती किंमत मान्य असून मी घर घेण्यास तयार आहे किंवा माझी काहीही हरकत नाही, माझी संमती आहे, असं ते एक संबंधित पत्र म्हाडाकडून घेण्यात येणार आहे. त्या संदर्भातली ऑनलाईन लिंक ही लवकरच उपलब्ध करून दिली जाणार आहे. पण त्यापूर्वीच संघटनेने तर जोपर्यंत घराच्या किमती कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही या ऑनलाईन जे काही स्वीकृतीपत्र आहेत त्यामध्ये आम्ही आमची स्वीकृती देणार नाही असं संघटनेने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नेमका घराच्या किमतीच्या बाबतीत जे काही निर्णय घेणं आवश्यक आहे तो घेतला जाईल का, कारण हा प्रश्न आताचा नाही मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून गिरणी कामगारांच्या घरांच्या किमतीचा प्रश्न हा खूप वर्षापासून प्रलंबित आहे आणि आता कुठेतरी हे सोडवणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून आता नेमकं ही मागणी केल्यानंतर आता याच्यावर काय निर्णय घेतला जाऊ शकतो याकडे आमचं लक्ष असणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.